काळेपडळ तपास पथकाची धडाकेबाज कामगिरी. मालकाचे लग्न मंडपाचे कामाचे रोख रक्कम चोरी करणाऱ्या चालकास 15,06,420 रुपये किमतीच्या मुद्देमालासह पकडून ठोकल्या बेड्या. काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 153/2025 BNS कलम 305 प्रमाणे गुन्हा नोंद असून नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपीस इसम सलमान यासीन पठाण, वय वर्ष 32, राहणार रूम नंबर 305, ईसा हाईट्स, दोस्ती बिल्डिंग जवळ, खान कंपाऊंड, शिळफाटा, डावेगाव, ठाणे, मुळगाव, पाली, जिल्हा बीड हा फिर्यादी यांच्याकडे चालकास म्हणून नोकरीला असताना त्याने मालकाकडील मजुरांना पगारीसाठी आणलेले पैसे गाडीतूनच चोरी करून घेऊन गेला होता. सदर आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून परागंदा होता. आरोपीने त्याच्या मोबाईल फोन बंद करून ठेवले होते. आरोपी सदर काळामध्ये मिरज, सांगली, बीड, पुणे ग्रामीण, मुंबई, मुंब्रा, ठाणे परिसरामध्ये त्याचे अस्तित्व लपवून फिरत होता. त्याचा शोध घेत असताना वरील ठिकाणावर गेले असता आरोपी तेथून पसार व्हायचा. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपीचा मोबाईल फोन, मोबाईल क्रमांक हे ट्रेसिंगवर ठेवले होते. परंतु आरोपी स्वतःचा मोबाईल न वापरता रस्त्यावरील अनोळखी इसम, रिक्षाचालक, कॅबचालक, हॉटेल वेटर व इतर लोकांकडून तात्पुरता मोबाईल फोन घेऊन त्याच्या नातेवाईकांना संपर्क करीत होता. त्यामुळे सदर मोबाईलचा मार्ग काढल्यास आरोपी मिळून येत नव्हता. दरम्यान आरोपीने त्याच्या सुरुवातीचा मोबाईल नंबरवरून त्याच्या नातेवाईकांना एक फोन आरोपींचे लोकेशन काढले. त्या अनुषंगाने तपास पथकाचे अधिकारी सहपोलीस निरीक्षक अमित शेटे, दाऊद सय्यद, पोलीस अंमलदार शहीद शेख व प्रदीप बडिस्कर यांनी सदर आरोपी सापळा रचून शिळडाघर पोलीस ठाणे, मुंब्रा, ठाणे येथून आरोपीच्या मित्राच्या मदतीने आरोपी शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडील दाखल गुन्ह्यातील चोरी केलेले मुद्देमालपैकी एकूण 15,06,420 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात रोख रक्कम, सोन्याचे दागिने, चारचाकी गाडी व मोबाईल फोन जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन यांच्या सूचनाप्रमाणे अमित शेटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लहिगुडे, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सदाम तांबोळी, प्रदीप बेडिस्कर, महादेव शिंदे यांच्या पथकाने करून प्रशासकीय कामगिरी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.